नमस्कार, मी उर्मिला, Urmila Kawade डिझाईनमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आपण नवरात्र स्पेशल ब्लाऊज डिझाईन बघणार आहोत. तर बघा, ह्या ब्लाऊजची उंची आहे 15 म्हणजे 14 घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये 1 इंच प्लस मिळवून घ्यायची आहे. तर बघा, 15 उंची घेतल्याच्या नंतर आपल्याला घडी घ्यायची आहे 10.5ची आणि शोल्डर घ्यायचं आहे 5.5 आणि मोंढा पण घ्यायचा आहे आपल्याला 5.5चा. तर बघा, खडी मी मार्किंग करून घेतलेली आहे. इथं मोंढ्यातला भाग घ्यायचा आपल्याला 1.5 इंच आणि गोल राऊंड मारून घ्यायचा आहे आणि कट करून घ्यायचा आहे. तर बघा, इथं गळ्याची रुंदी घेतलेली आहे 2.25 आणि आता आपल्या गळ्याची उंची घ्यायची आहे 9.5 इंच. तर बघा, तुम्ही गळ्याची उंची तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. तर बघा, त्याच्यानंतर आता आपल्याला इथं खाली घ्यायचं आहे 3.5 इंच. तर बघा, इथं आपण पुढं सांगणारच आहे मी की इथं आपल्याला काय करायचं आहे. तर बघा, इथं आपल्याला 1 इंच घ्यायचं आहे. 3.5पासून घेतल्याच्या नंतर इथं 1 इंच घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आता हे वरचं आहे तिथं आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर बघा, त्याच्यानंतर आपल्याला असं पंचकोनीसारखा असा आकार देऊन घ्यायचा आहे. तिथून आपण 1 इंच घेतलेला आहे 3.5पासून या पद्धतीने अशी खडूनी मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा, त्याच्यानंतर आता आपल्याला इथून कट करून घ्यायचं आहे. तर बघा, व्यवस्थित आता आपण हे कट करून घेऊया. तर बघा, गळ्याचा आकार तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता, तुम्हाला जसा आवडेल तसा. तर बघा, कट करून घेतल्याच्या नंतर व्यवस्थित, तर बघा, कट करून झाल्याच्या नंतर आता आपल्याला हे जो गळा आहे इथं आपल्याला पॅच येणार आहे. तर बघा, आता त्याच्यानंतर गळा कट करून झाल्याच्या नंतर आता आपल्याला इथं ब्लाऊज पीसचं कापड घ्यायचं आहे. तर बघा, हे कापड आपल्याला सोयीचं ठेवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती हे अस्तर ठेवून घ्यायचं आहे आणि पिनाने पॅक करून घ्यायचं आहे. तर बघा, पिनाने पॅक करून घेतल्याच्या नंतर आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे आणि कमरेला पण टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, व्यवस्थित आता दम्मा दम्माने आपल्याला अशी टीप मारीत चालत आहे. जिथं कोपरा आहे तिथं आपल्याला कोपऱ्यामध्ये सुई खाली टेकून घ्यायची आहे आणि मग पुढं आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, व्यवस्थित अशी टीप मारीत यायचं आहे आणि परत इथं बी कोपरा आलेला आहे तिथं पण सुई टेकून घ्यायची आहे आणि परत आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, जिथं कोपरा आहे तिथं आपल्याला अशी सुई ठेवून घ्यायची आणि टीप मारीत चालायची, म्हणजे व्यवस्थित कोपरा फिनिशिंग येते. तर बघा, सगळी टीप मारून झाल्याच्या नंतर धागे वगैरे कट करून घ्यायचे, हाताने व्यवस्थित फिनिशिंग देऊन घ्यायची आहे आणि खालून आपल्याला परत अर्धा इंच अशी सरळ टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, त्याच्यानंतर आता व्यवस्थित आपल्याला जे आतलं कापड आहे ब्लाऊज पीस असतं अस्तर लेवल कट करून घ्यायचं आहे. तर बघा, कट करून घेतल्याच्या नंतर याच्यावर छोटे छोटे आपल्याला कट मारून घ्यायचे आहे. जिथं टीप मारलेली आहे ते कट नाही झालं पाहिजे, नाहीतर व्यवस्थित आपलंवालं होणार नाही, कट झालं तर ब्लाऊज पीस नाश होईल. तर बघा, जिथून ओपन जागा आहे थोडीशी तिथून आपल्याला हे आता सुईचं कापड करून घ्यायचं आहे दम्मा दम्माने. तर बघा, व्यवस्थित आता आपण हे व्यवस्थित करून घेऊया. तर बघा, व्यवस्थित करून घेतल्याच्या नंतर आता याच्यावरती आपल्याला गळेला टीप मारून घ्यायची आहे. व्यवस्थित आपल्याला अस्तर असं काढून घ्यायचं आहे आणि टीप मारीत चालायचं आहे. तर बघा, बिना कॅनव्हासचा एकदम सुंदर असा आपला गळा तयार झालेला आहे.
तर बघा गळ्याला टीप मारून झाल्याच्या नंतर परत आपल्याला कमरेला पण व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे. तर बघा टीप मारून झाल्याच्या नंतर आता उलटं कापड ठेवून घ्यायचं आहे आणि अस्तर लेवल आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. त्याच्यानंतर परत कमरेला पण आपल्याला अशी परत एक टीप मारून घ्यायची आहे. तर बघा टीप मारून झाल्याच्या नंतर आता अस्तर जे उरलेलं आहे ब्लाऊज पीसाचं कापड ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे अस्तर लेवल. तर बघा व्यवस्थित कट करून झाल्याच्या नंतर बघा हे ब्लाऊज पीसामधलाच काट उरलेला आहे, बाहीमधून उरलेला, तर मी तो थोडासा काट आहे तो घेतलेला आहे. तर बघा खाली अस्तर ठेवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आता आपल्याला हे जे पॅचसाठी कापड आहे तो आपल्याला उलटं ठेवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर सुईचं असं करून घ्यायचं आणि त्याच्यावरती आपल्याला आता दाबटीप द्यायची आहे आणि चारी बाजूकडून पॅक करून उरलेलं कापड हे कट करून घ्यायचं आहे. तर बघा त्याच्यानंतर आता आपल्याला याच्यावरती अशी लेस लावून घ्यायची आहे. तिकून आपण बंद बाजू घेतलेली आहे तिकडच्या साईडने अशी लेस लावून घ्यायची आहे. तर बघा याच्यावरती आता आपण दोन टिपा मारून घेऊया. तर बघा याच्यावरती दोन टिप मारून घेतल्याच्या नंतर धागे वगैरे कट करून घ्यायचे आहे आणि आपल्याला याचा पण मध्य घ्यायचा आहे या पद्धतीने आणि याचा पण मध्य घ्यायचा आहे. तर बघा मध्यातून आता जी खडूने मार्किंग करून घेतलेली आहे तिथून दोन्हीचा मध्य सारखा आला पाहिजे आणि पिना पॅक करून घेतलेला आहे ना असा आपल्याला मध्यातून धरून व्यवस्थित टिप मारून घ्यायची आहे. म्हणजे पिना लावल्याच्या नंतर इकडे तिकडे कापड सरकणार नाही. तर बघा टिपा मारून झालेला आहे, धागे वगैरे कट करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला परत गळेला टिप लेस लावून घ्यायची आहे. तर तुम्हाला जशी आवडेल तशी तुम्ही लेस लावून घेऊ शकता. तर बघा तिथं कोपरा आलेला आहे, तिथं थोडीशी लेसला घडी मारायची म्हणजे व्यवस्थित कोपरा येतो लेसचा. तर बघा व्यवस्थित अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा व्यवस्थित टीप मारून झाल्याच्या नंतर लेस नंतर उरलेली कट करून घ्यायची आहे आणि याच्यावरती आता आपल्याला डबल टीप मारून घ्यायची आहे, कारण लेस मोठी आहे त्याच्यामुळे आपल्याला डबल टीप मारून घ्यायची आहे. तर बघा डबल टीप मारून झाल्याच्या नंतर धागे वगैरे कट करायचे आणि जो पॅच थोडासा मोठा झालेला आहे तो उरलेला कट करून टाकायचा आहे. आता घ्यायचे आपल्याला पाठीमागचे टक्स. तर बघा मध्यातून आपल्याला घ्यायचे आहे 4.5 इंच आणि उभा घ्यायचा आहे आपल्याला 4 इंच आणि साईडने घ्यायचा आहे अर्धा इंच आणि अशी तिरकी लाईन मारून घ्यायची आणि इकडचा पण सेम तसाच करून घ्यायचा आहे आणि याच्यावरती टीप मारून घ्यायची आहे पक्की एकदम. तर बघा मागं पुढं करून आपल्याला दोन्ही इकडचे टक्स मारून घ्यायचे आहे. तर बघा दोन्ही टक्स मारून झाल्याच्या नंतर यांचे धागे वगैरे कट करायचे आणि हाताने व्यवस्थित टक्स दाबून घ्यायचा आहे. तर बघा इथं नॉटसाठी मी कापड घेतलेलं आहे 4.5 बाय 4.5 इंचाचं. अशी घडी मारून घ्यायची आहे व्यवस्थित या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आणि त्याच्यात असं नॉट ठेवून घ्यायची आहे आणि अशी टीप मारायची, धागे वगैरे कट करायचे आणि सोयीचं करायचं. बघा किती सुंदर आपलं लटकन तयार झालेलं आहे आणि नॉट पण तयार झाले. तर बघा इथं आपल्याला 2.5 इंचावरती खडूने मार्किंग करायची दोन्ही साईडनी आणि मागं पुढं करीत. तर बघा हे दोन्हीकडचे दोन कट करून घेऊया आणि हे मागं पुढं करीत इथं दोन्ही पॅक करून घेऊया.
तर बघा, नॉट पण आपलीवाली पक्की झालेली आहे दोन्ही साईडची. तर बघा, इथं मी छोटे छोटे तिरकोण घेतलेले आहे आणि इथं आपण थोडेसे असा पॅच म्हणून असा थोडासा तिरकोण लावून घेतलेला आहे दोन्ही साईडनं. तर आपण आता पूर्ण ब्लाऊज रेडी करून घेऊया. तर बघा, नंतर मी पूर्ण ब्लाऊज रेडी करून झालेला आहे. तर बघा, मी याचीवाली 250 रुपये शिलाई घेणार आहे. तर बघा, हे 4 टकचं ब्लाऊज आहे, एकदम सुंदर. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.